राज्यात दहीहंडीचा उत्साह शिगेला पोहोचला असताना शनिवारी पावसाचाही जोर वाढला. 21 ऑगस्टपर्यंत हा जोर कायम राहणार असून वादळी वाऱ्यासह अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. राज्य आपत्कालीन कार्य केंद्राने नागरिकांसह यंत्रणांना सतर्कतेचे आदेश दिले आहेत. कोकण व मध्य महाराष्ट्रातील घाट परिसरात काही ठिकाणी अत्यंत अतिवृष्टीची शक्यता आहे. मराठवाड्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असून विजांचा कडकडांसह व गडगडाटसह पाऊस पडू शकतो. ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीवर 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहणार असून समुद्रात खवळलेली स्थिती राहील. त्यामुळे या कालावधीत मच्छीमारांनी समुद्रात जाणे टाळावे असे आवाहन करण्यात आले आहे. आपत्तीपासून सतर्क राहण्यासाठी सद्यस्थितीत नागरिकांना अलर्ट संदेश पाठविले जातात. सुट्टीनिमित्त बाहेर फिरायला जायचे नियोजन असेल तर विचार करूनच बाहेर पडा, कारण शुक्रवारपासून वाढलेला पावसाचा जोर पुढील काही दिवस कायम राहणार आहे. राज्यातील काही भागांमध्ये अतिमुसळधार ते अतिवृष्टी पावसाचा अंदाज असून हवामान विभागाने राज्यातील काही जिल्ह्यांना Red alert तर काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे.